नमस्कार, मी तुमची host Oldi Goldi from Simple Cooking. आज मी तुम्हाला विदर्भातला एक पदार्थ कढी गोळे दाखवणार आहे. जास्त साहित्य याला लागत नाही, कढी सगळ्यांनाच येते, पण बऱ्याच लोकांची तक्रार असते की कढी गोळे आमचे फुटतात. पण मग त्यासाठी जी डाळ असते ती ओलसर वाटली तर मग गोळे फुटतात. मी ही डाळ अगदी मोकळी आणि अशी म्हणजे बिलकुल पाण्याचा थेंब न ठेवता वाटून घेतली. आमच्याकडे विदर्भात खूप तिखट खातात म्हणून एक तिखट मसाला मी त्यामध्ये घातला आहे. बाकी कढीची फोडणी तुम्हाला माहितीच आहे. तर चला मग आपण आता हे बघूया. कढी गोळे करायसाठी मी आधीच कढई गॅसवर ठेवली आहे. आता याला आपण गॅस लावू, कारण आपल्याला कढीची फोडणी आधी करून घ्यायची आहे. आणि मग मी तुम्हाला दाखवते की डाळ मी आधी कशी भिजवलेली आहे आणि ती कशी मी मोकळी घट्ट भिजवून घेतलेली आहे. ही जी डाळ आहे ही मी अगदी घट्ट भिजवून घेतलेली आहे, कढी गोळ्यांची डाळ. कारण काय, यातलं पाणी काढून टाकलं आणि आम्ही तिथे लाल मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरं हा मसाल्याचं वाटण यात घालतो, ते मी यात आधी घालून घेतलेलं आहे आणि यात थोडी कोथिंबीर घातली आहे. आता एक महत्त्वाचं भाग म्हणजे हे जे पाणी आपण बनवतो ताकाचं, यात बेसन थोडं कमी लावायचं आणि याला उकळू द्यायचं. आमच्याकडे कढी आधी करून घेतात आणि मग त्यानंतर जेव्हा हे उकळतं आणि यामध्ये गोळे जेव्हा शिजतात तेव्हा मग ते पाणी आटतं आणि वाढताना गोळे वाढून त्यावर मग थोडीशी कढी घातली जाते. म्हणजे मग पातळ कढी भातावर पण खाता येते आणि अगदी म्हणजे गोळ्याची पण चव घेता येते. तसाही हा पदार्थ खूप छान आणि रुचकर लागतो. आता यामध्ये मी जिरं टाकते, तूप हे झालं आहे. गोळ्यामध्ये भरपूर तिखट घातल्यामुळे यामध्ये अगदी थोडीशी मिरची मी घालणार आहे आणि थोडासा हा कढीपत्ता हा मी यामध्ये घालते. आता यामध्ये आपल्याला थोडासा हिंग घालून घ्यायचा आहे आणि हळद. हिंग आणि हळद घातलं. आता माझी कढीची फोडणी तयार झाली आहे. हे पातळ पाणी मी यामध्ये ओतून घेते. या पाण्यात साखर मीठ काहीही घातलेलं नाही आहे, त्यामुळे आता हे पाणी उकळलं की त्यामध्ये आपल्याला साखर आणि मीठ घालायचे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे माझ्याकडे वर्षभरासाठी मी हे आलं वाळवून ठेवते, त्यामुळे हे वाळलेलं आलं फोडणीत नाही घालायचं, जळतं. मग मी याच्यात थोडंसं हे आलं घातलं. आता हे कढी उकळायला लागल्यानंतर हे जी आहे ही डाळ, याचे गोळे आपल्याला हातावर वळता आले पाहिजे. हे बघा, मी हातावर व्यवस्थित हा गोळा वळला आहे. हे असे गोळे कढीचे तुमचे झाले पाहिजे. कढी गोळे इतक्या कन्सिस्टन्सीचे म्हणजे घट्टपणाचे असे झाले पाहिजे. तर हा कढी गोळा मी आता हे गोळे करून घेते, तोपर्यंत हे पाणी उकळतं, म्हणजे ही पातळ कढी ही उकळते आणि उकळली की आपण त्यामध्ये हे गोळे टाकूया. खूप मोठे आणि खूप छोटे असे गोळे आपल्याला करायचे नाही या बेताच्या साईजचे, कारण हे गोळे फुगतात, मग व्यवस्थित फुगतात. तर मग आपल्याला त्या हिशोबाने हे गोळे करून यामध्ये घालायचे आहेत. आता बघूया हे उकळलं, त्याला उकळ आल्याशिवाय मला त्यात गोळे हे घालता येत नाही आहेत. तर आपण आता थोडी वाट बघू, चांगलं पाणी उकळून घेऊया हे कढीचं पाणी. बरेचदा काय होतं, आपण हे गोळे टाकतो, हे कच्चे असतात, याचं म्हणजे या गोळ्यांमधले कण या पाण्यात उतरतात आणि मग हे पाणी जे आहे हे घट्ट व्हायला लागतं. आता हा गोळा मी तुमच्यासमोर टाकला आहे, तसे हे शिजून वर येतातच, जास्त काही यांना करावं लागत नाही. आता हा दुसराही गोळा मी यामध्ये टाकते. हे गोळे छान शिजून वर आले की मी तुम्हाला मग दाखवते की कसे हे गोळे शिजून वर येतात, नाहीतर आपला व्हिडिओ उगीच खूप लांब होईल. आता तुम्ही बघू शकता गोळे अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. आता आपण हे जे गोळे आहेत हे आपण एका बोलमध्ये काढून घेऊया.
आपले कढीगोळे व्यवस्थित तयार झाले आहेत. ह्या कढीगोळ्यांमध्ये आता हे जे कढीचं पाणी आहे हे सध्या मी जरा कमी करते, म्हणजे तुम्हाला हे गोळे दिसतील. या गोळ्यांवर मस्तपैकी एक फोडणी घातली जाते, लाल मिरची, जिरं, आणि मी थोडं अर्धा म्हणजे पाव चमचा हे तिखट घातलं आहे आणि आपले कढीगोळे तयार झालेत. बघा, बढिया तयार झालेत आपले कढीगोळे हे. तर अशा पद्धतीने विदर्भात हे कढीगोळे केले जातात. जसं जसं हे थंड होईल तसं तसं हे घट्ट येतं. अगदी व्यवस्थित आपले गोळे झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, आपला कढी गोळा अगदी व्यवस्थित शिजला आहे आणि दिसतो सुद्धा छान आहे. बघून घ्या एकदा. आणि याच्यावर आता फक्त सजावटीसाठी मी आपली थोडी 1 2 3 कोथिंबिरीची पानं घालते, बस, बाकीचं मी काही करत नाही आहे. अशा प्रकारे हे विदर्भियन कढी गोळे तयार होतात. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर मला जरूर जरूर लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. आणि आता हा जो व्हिडिओ माझा चालला हा बरोबर 7 मिनिट चालला. माझं आधीचं इंट्रोडक्शन आणि आता शेवटी मी जी तुम्हाला रिक्वेस्ट करते हे मिळून हा व्हिडिओ 8 मिनिटाचा होतो. म्हणजे ते मी तुम्हाला जे काही दाखवलं आहे ते अक्षरशः 5-6 मिनिटाचं दाखवलेलं आहे. म्हणजे लक्षात घ्या, ही रेसिपी अक्षरशः 10 मिनिटात तयार होते. सगळी तयारी आपली हवी. धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट आणि सबस्क्राईब जरूर जरूर करा. आणि मला सांगा, तुमच्या सजेशन्स पण मला द्या. माझा नेहमीचा फंडा, खाइए खिलाइए और आपकी ओल्डी गोल्डी को अच्छे अच्छे कमेंट्स भेजिए. तुमचे धन्यवाद.